नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाभापासून वंचित पूरग्रस्ताला विषारी सापाचा दंश. लाखांदूर तालुक्यातील घटना. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे घराची पूर्णतः नुकसान आणि पडझड झालेल्या तरीसुद्धा नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या एका पूरग्रस्ताला रात्री दरम्यान एका विषारी सापाने चावा घेतल्याची घटना लाखांदूर तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील ढोलसर येथे घडली. रामभाऊ प्रभू भानारकर, वय बेचाळीस वर्षे, राहणार ढोलसर असे त्या पीडित इसमाचे नाव आहे. गत कित्येक वर्षापासून रामभाऊ हे त्यांच्या कुटुंबासह ढोलसर येथे वास्तव्य करीत आहेत. दरम्यान गत दोन महिन्यापूर्वी जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. परिणामी सर्वत्र विशेषतः लाखांदूर तालुक्यातील काही गावात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. यात ढोलसर या गावाचाही समावेश आहे. येथे अनेक घरामध्ये पुराचे पाणी शिरल्याने जीवनोपयोगी साहित्याचे नुकसान तर झालेच, शिवाय अनेक घरांची पडझड सुद्धा झाली. यामध्ये रामभाऊ भानारकर यांच्या सुद्धा घराची पूर्णतः पडझड झाली. अशा परिस्थितीत पडलेले घर राहण्याजोगे नसल्याने त्यांनी शेजारील खाली बंदोबस्तेत असलेल्या एका घरी आश्रय घेतला आणि सध्या वास्तव्यास आहेत. दरम्यान मंगळवारच्या रात्री पीडित लघुशंकेसाठी उठले आणि बाहेर गेले असता मन्यार नामक विषारी प्रजातीच्या सापाने त्यांना चावा घेतला. त्यामुळे त्यांनी मदतीसाठी आरडाओरड केली. शेजारी धावून आले आणि त्यांनी जखमीला तत्काळ आसगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. तिथून त्यांना पवनी येथे हलवण्यात आले असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. आधीच भूमिहीन रामभाऊ भानारकर हे बारा आणि तेरा वर्षाचे दोन मुले आणि पत्नीसह एका जीर्ण घरात वास्तव्यास होते. वडिलांपासून विभक्त असल्याने त्यांना वडिलांच्या शेतीचा आधारही नाही. त्यामुळे पती पत्नी मोलमजुरी करून हातावर कमावून कसेबसे मुलांचे शिक्षण करून ते आपला प्रपंच चालवितात. आधीच पडके घर, त्यातल्या त्यात अतिवृष्टीने घर पूर्णतः पडले. सध्या ते दुसऱ्यांच्या घरात वास्तव्यात आहेत. अशात त्यांना विषारी सापाने चावा घेतला. ही घटना त्यांच्या चिमुकल्या मुलांसोबतही घडू शकत होती किंवा घडू शकते. अशा परिस्थितीतही घरकुलाच्या यादीत त्यांचा नाव सुद्धा नसल्याने गावात नवल व्यक्त केले जात आहे. विशेष म्हणजे जुलै महिन्यातील अतिवृष्टीने पडझड झालेल्या घरांच्या यादीत सदर नुकसानग्रस्तांचे नावच नाही. शासन प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन त्यांना नुकसान भरपाई आणि त्यांना घरकुलाचा लाभ देण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. दरम्यान या संदर्भात पीडित मजुराला विचारणा केली असता याआधी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेतून घरकुलासाठी अर्ज केला होता, मात्र अद्याप मला घरकुल मिळाले नाही. सध्या आलेल्या घरकुलाच्या यादीत सुद्धा माझे नाव नाही.
गावात आलेल्या पुराने माझ्या घरात पाणी शिरून पूर्ण नुकसान झाले आणि माझा घरही पडला. मात्र घर पडलेल्या लोकांच्या यादीत माझा नाव नाही, उलट ज्यांचे घर स्लॅबचे आहे अशांची नावे यादीत आहेत. मला झालेल्या नुकसानीची भरपाई आणि घरकुल मला देण्यात यावे, अशी प्रतिक्रिया ढोलसर येथील पीडित मजूर रामभाऊ भानारकर यांनी दिली.